Hello hello hello. तर भावांनो, माझं नाव Gopal आणि स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन रिॲक्शन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि पहिल्या व्हिडिओमध्ये आज एक नवीन ट्रेलर आला आहे Tere Ishq Mein, हा आपण पाहणार आहोत आणि त्याच्यावर रिव्ह्यू देणार आहोत. तर भावांनो, तुम्ही तर आता खूप सारे व्हिडिओ वगैरे पाहिले असाल, तर म्हणजे कसे तर लव्ह स्टोरीवाले व्हिडिओ असेल असे तसे. तर भावांनो, जसे की पहिले आत्ता सय्यारा मूवी आली, त्याच्यानंतर त्याच्या आधी सर्वात आधी 2012ला आपला रांजणा पिक्चर आलता. तर त्याचा आता आलेला आहे हा Tere Ishq Mein, हा त्याचा सेकंड पार्ट असल्यावानीच आहे, कारण तोच प्रोड्युसर आहे, तेच AR रहमानचे गाणे आहे आणि तोच आपला ॲक्टर आहे धनुष. तर पाहूयात कसा आहे हा टीजर आणि कसं काय होतं याचं. तर चला आपण वॉच करूयात आणि पाहूयात. अरे भाई, म्हणजे स्टार्टिंगला जिथं देवासोबतच स्टार्टिंग झाली. ओके, देवाचं नाव घेत घेत स्टार्टिंग झाली, चांगलीच आहे.
अपने बाप को जलाने गया था
अरे हे तर स्टार्टिंगलाच जाळायला चाललाय, कोणाला का असं पण जाळायलाच ना स्टार्टिंगला.
बनारस,
बनारस, वही बनारस की गलिया,
सोचा तेरे लिए गंगा जल लेता हूं। नई जिंदगी शुरू कर रही है,
नई जिंदगी शुरू कर रही है.
पुराने पाप तो धोले।
हो भाई, काय असू शकते? गंगाजल म्हणत म्हणत ऍसिड तर नसेल ना? हा, नाही नाही नाही, पाणीच आहे भावांनो, पाणीच आहे. अरे हर व्हिडिओमध्ये आपल्याला सर्व मुलेच इश्कबाज झाल्यासारखे दिसते, पण ह्या पिक्चरमध्ये तर सर्व त्या हिरोईनच केलं, कृती सननच चालू केलंय दारू वगैरे पिणं.
ओके भावांनो, इथं आहे तो डायलॉग एकदम भारी, जस काय नाद खुळा करून टाकला या डायलॉगने. ऐका फक्त आता.
शंकर करे तेरे बेटा हो, तुझे भी पता चले कि इश्क में जो मर जाते हैं
ओ
वो भी किसी के बेटे होते हैं.
बेटे होते. भावांनो, डायलॉग तर खूप भारी वाटलाय का. Produce by Anand Roy, in cinemas 28 November. Okay, तर चला भावांनो, जाऊयात आपण सोबत सोबत 28 नोव्हेंबरला वॉच करायला. तर भावांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आणि नवीन नवीन असल्यामुळं थोडं वेगळं वाटत आहे, तर आपण पुन्हा असेच व्हिडिओ घेऊन येत राहूयात. तोपर्यंत गुड बाय.